नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमध्ये पार पडले मित्रांनो आणि सदुसष्ट महाराष्ट्र केसरी ठरला पृथ्वीराज मोहोळ. तर इन्फो युट्यूब चॅनल कडून, श्रीराम देशमुख कडून, सर्व कुस्ती प्रेमीकडून हार्दिक अभिनंदन. काय तुफानी कुस्त्या केल्या मित्रांनो. सेमी फायनल मध्ये शिवराज राक्षेवरती विजय मिळवला. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाडवरती विजय मिळवला मित्रांनो. काय तुफानी कुस्त्या केल्या आणि सदुसष्ट महाराष्ट्र केसरी ठरला पृथ्वीराज मोहोळ. तर मित्रांनो, काय तुफानी कुस्त्या बघायला भेटल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी ठरला पृथ्वीराज मोहोळ. व्हिडिओ आले सिन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.